आणि आताची एक मोठी बातमी, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या हत्येच्या कटाच्या संदर्भातली ही बातमी आहे. Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी अटकेत असलेल्या Dada Garud याचा एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये Dada Garud धनंजय मुंडेंसोबत भेट झाली अशी कबुली देत असल्याचं दिसतंय. कालच्या पत्रकार परिषदेच्या दरम्यान Manoj Jarange Patil यांनी परळीमधल्या शासकीय विश्रामगृहामध्ये दुसरा आरोपी Amol Khune आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली असा दावा केला होता. Dada Garud याने देखील Amol Khune आणि Kanchan Salve शासकीय विश्रामगृहामध्ये बसले होते असं सांगताना धनंजय मुंडेंच्या सोबत त्यांची 25 मिनिटं भेट झाल्याचं बोललं होतं. मात्र दादा गरुडने धनंजय मुंडेंची दुसऱ्या कामासाठी भेट घेतली अशी कबुली या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे.
Dhananjay Munde डायरेक्ट जवळ कसं गेलाय? हा Amol Khune डायरेक्ट कसं गेला जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते अगोदरच
कोणतरी असेल ना.
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे तुम्हाला बोलले जवळच आहेत ना त्यो, हिट मधला आहे त्यो.
नाही, मामा मामा मी एकदा परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं Amol Khune ते पाहिले. इथं परळीतले रती महाराज त्याच्या जवळचे ठेवले त्यांनी आणि ह्या रूममध्ये गेलाय. मग त्या रूममध्ये ते 25 मिनिटं बोलत बसले. मग एकटा Amol Khune आणि ते कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
हे काय जन्म
कोण आहे?
ते Beed चं पोरगं ते.
सागराचं?
चित्र ते दोघं सोबत होते.
हा कोण आहे, काय कॅरेक्टर आहे? नाही, विषय नाही.